आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शालेय पोषण आहाराच्या संदर्भात एक महत्त्वाची बातमी जाणून घेणार आहोत आणि त्याच पार्श्वभूमीवरचं पत्र आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य यांचं दिनांक एकोणवीस चार दोन हजार चोवीसच्या या महत्त्वाच्या पत्रात पोषण आहाराच्या अनुषंगाने नेमकी कोणती बातमी सांगितलेली आहे ती आज आपण आता जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. हे पत्र माननीय शिक्षणाधिकारी बृहन्मुंबई महानगरपालिका मुंबई आणि माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद यांना पाठविलेला आहे. पत्राचा विषय आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना कोरडा शिधा वाटप करण्याबाबत आणि त्या अनुषंगाने तीन महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या स्क्रीनवर दिसत आहेत. पत्रात काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये राज्यामध्ये काही दिवसांपासून तापमानामध्ये वाढ झाली असून सर्वत्र उष्णतेची लाट पसरली असल्याने त्याबाबत प्रतिबंधात्मक उपाय म्हणून राज्यातील शाळांमधील विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देणे आवश्यक आहे. त्यामुळे राज्यातील शाळांमधील विद्यार्थ्यांना शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत देणे संदर्भात शासनाने संदर्भीय पत्र क्रमांक एक मधील मुद्दा क्रमांक एक नुसार राज्यातील राज्य मंडळांच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना दिनांक बावीस चार दोन हजार चोवीस पासून शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत दिली आहे. संदर्भीय पत्र क्रमांक दोन नुसार संचालनालयाने शाळांमधील विद्यार्थ्यांना गुरुवार दिनांक दोन पाच दोन हजार चोवीस पासून सुट्टी जाहीर केली आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत आपल्या कार्यक्षेत्रातील पात्र विद्यार्थ्यांना शासनाने शाळेत उपस्थित राहण्यापासून सवलत दिलेल्या कालावधीतील कार्यदिनांकाकरिता नियमानुसार देय असणारा तांदूळ व धान्यादी माल कोरडा शिधा स्वरूपात वाटप करण्याचे निर्देश आपल्या स्तरावरून क्षेत्रीय अधिकाऱ्यांना देण्यात यावेत. योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना वंचित राहणार नाहीत याची दक्षता घेण्यात यावी असं माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे.
प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना आता काही दिवसासाठी कोरडा शिधा वाटप करावा लागेल. त्या पार्श्वभूमीवरचं हे अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. ते आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.